चिकोडी लोकसभा भाजपचे अण्णासाहेब जोल्ले यांच्या विजयासाठी कार्यकर्त्यांकडून निपाणी ते अंबिका मंदिर ममदापूरपर्यंत देवीकडे साकडं. कर्नाटकसह महाराष्ट्रामध्ये लक्ष लागून राहिलेल्या चिकोडी विधान लोकसभा निवडणूक निकालाकडे सर्वांचं लक्ष लागलंय. शिवाय संपूर्ण जगाचं लक्ष लागून राहिलेल्या भारतीय लोकशाही उत्सव असे संबोधले जाणाऱ्या लोकसभा निवडणुकांचा निकाल 4 जून रोजी लागणार आहे. या निकालाच्या पार्श्वभूमीवर अनेक अंदाज वर्तवले जात आहेत. विजयाचा विश्वास व्यक्त केला जातोय. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी विजयाची हॅट्रिक साधत तिसऱ्यांदा पंतप्रधान व्हावं ही तमाम भाजप कार्यकर्त्यांची इच्छा आहे. चिकोडी लोकसभा मतदारसंघातून लोकप्रिय आमदार अण्णासाहेब जोल्ले दुसऱ्यांदा विजय व्हावेत ही देखील भाजपा कार्यकर्त्यांची अतीव इच्छा आहे. हीच इच्छा मांडताना निपाणीतील श्रीराम सेना हिंदुस्थान व भाजप कार्यकर्त्यांनी शुक्रवारी निपाणी ते ममदापूर असे पायी चालत श्रद्धास्थान असणाऱ्या अंबिका मातेला भाजपच्या विजयाचं साकडं घातलं. श्रीराम सेना हिंदुस्थान निपाणी यांच्या वतीनं हा उपक्रम राबवण्यात आला. आयोजित निपाणी शहरापासून ते ममदापूर गावातील 400 वर्षाचा इतिहास असलेल्या श्री अंबिका मंदिरापर्यंत पदयात्रा काढण्यात आली. यामध्ये नगरसेवक, स्थानिक भाजपा नेते, महिला मोर्चा सदस्य आणि कार्यकर्ते यांच्यासह बसव ज्योती युथ फाउंडेशनचे अध्यक्ष युवा नेते बसव प्रसाद जोल्ले या पदयात्रेत सहभागी झाले होते. या पदयात्रेत सहभागी झालेल्यांचे कार्यकर्त्यांचे खासदार अण्णासाहेब जोल्ले, आमदार शशिकला जोल्ले यांनी आभार व्यक्त केला. या कार्यक्रमावेळी निलेश हत्ती, संदीप मोहिते, जयवंत भाटले, राजू गुंदेशा, रवी कदम, अभिजित मुदकुडे, प्रणव मानवी, बंडा घोरपडे, सूरज खवरे, विजय टवळे, दिलीप चव्हाण, अरुण शिंपुकडे, आशा टवळे, प्रशांत केस्ती, श्रेयस आमले, श्रीनिवास चव्हाण, मल्लिकार्जुन जोगडी, साईनाथ खोत, रोहित पाटील यांच्यासह भाजप पक्षाचे कार्यकर्ते उपस्थित होते. बोरगावहून प्रतिनिधी अजित कांबळे.